ओम गुरुवे नम मी प्रियांका श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांच्या दिव्य चरणी त्यांच्या जीवनातील अद्भुत साधुता आणि भक्तीच्या मार्गाचे आहोत आज आपण वाचन करणार आहोत श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय चौथा जिथे शब्द फक्त ऐकायला येत नाहीत तर प्रत्येक ओळ आपल्याला त्यांच्या ज्ञानाचा आणि कृपेचा अनुभव देत राहते श्रीपाद राजम शरणम प्रपद्धे अध्याय चार कुरवपुरात वासवांबिकेचे दर्शन श्रीपादांच्या जन्मस्थानात होणाऱ्या लीला पळणी स्वामींच्या आज्ञेनुसार आम्ही ध्यान करण्याचा संकल्प केला श्री पळणी स्वामी म्हणाले बाबा माधवा वत्सा शंकरा आपण तिघे श्रीपाद श्रीवल्लभांच्या आज्ञेनुसार ध्यानस्थ होऊन आपल्याला घडलेल्या ध्यानानुभवांची चर्चा करूया या अवस्थेत आपणास एखादा उत्कृष्ट आध्यात्मिक परिणाम अनुभवास येईल भविष्यकाळ खून शक हे व्यवहारात असेल आज खून शकानुसार दिनांक पंचवीस पाच तेराशे छत्तीस शुक्रवार आहे आजचा दिवस आपल्या जीवनातील फार महत्वाचा आहे मी माझ्या स्थूल शरीराला येथेच ठेवून सूक्ष्म शरीराने पूर्वपुरास जाईल एका वेळी चार पाच ठिकाणी सूक्ष्म रूपात विहार करणे मला बाल्यक्रिडा वाटते आपण सगळे श्रीपाद वक्तव्य ऐकल्यावर मला गंमत वाटली म्हणून मी विचारले स्वामी आणि श्री वल्लभांच्या दिव्य मंगल स्वरूपाचे दर्शन घेतले आहे आपण सदैव श्री वल्लभांबरोबर सूक्ष्म रूपाने विचारण करता मला मात्र त्यांचे नावच माहित आहे रूप माहित नाही मग ध्यान कसे करायचे त्यावर सेपाणी स्वामी मंद असे करीत म्हणाले बाबा श्रीपादांची भक्ती असल्यास सगळेच सिद्ध होईल श्रीपाद प्रभू सर्वात प्रथम आपल्या भक्ताचे कासवाच्या पिलाप्रमाणे पालन करतात कासव आपल्या पिलापासून कितीही दूर असले तरी त्याचे विचार तरंगानेच त्या पिलांचे रक्षण होते थोडी उन्नती झाल्यावर मांजराच्या पिलाप्रमाणे भक्तांचे पालन करतात जसे मांजर त्याच्या पिल्लाला आपल्या तोंडात धरून एका घरातून दुसऱ्या घरात घेऊन जाते त्या किशोरांसाठी जेथे सुरक्षित स्थान वाटते तेथेच त्या पिल्लास ठेवते त्यानंतर माकडांच्या पिल्लाप्रमाणे भक्तांचे पालन होते अशा पालनात पिल्लू त्याच्या आईस अति प्रयत्नाने चिकटून असते आधी उन्नती झाल्यावर आई मासुळी बरोबर अति स्वच्छने आनंदाने विहार करणाऱ्या बालमाशासारखे भक्त श्री गुरु असतात तू बसल्यावर तेच दर्शन देतील संपूर्ण असा महत्तम दिवस आहे श्री अति अतिमुख्य असा भविष्य निर्णय करण्याचे ठरवलेले असून मला सूक्ष्म रूपात पुरोपुरास यावे असे सांगितले आहे आज पंचवीस पाच तेराशे छत्तीस शुक्रवार सर्व शुभयोग मिळून असलेला योग संपूर्ण असा महत्तम दिवस आहे श्री अति अतिमुख्य असा भविष्य निर्णय करण्याचे ठरवले असून मला सूक्ष्म रूपात कुरहपुरात यावे असे सांगितले आहे असता त्यांची आज्ञा कोणत्या क्षणी होते त्याच क्षणी मी कुरहपुरात जाणार तेथे एखादी महत्वाची घटना घडणार आहे ती माझ्या डोळ्याने पाहण्याची संधी श्री दत्त प्रभूंच्या कृपेनेच मिळेल असे म्हणतच श्री पळणीस्वामी ध्यानस्थ झाले मी आणि माधव सुद्धा ध्यानस्थ झालो अशा प्रकारे ध्यानात वेळ गेला ध्यानानंतर स्वामी अत्यंत होते मी आणि माधवने श्री स्वामींना त्यांच्या ध्यानुभूती बद्दल सांगा अशी प्रार्थना केली त्यावर स्वामींनी हसत मुखाने सांगण्यास सुरुवात केली ते म्हणाले के या कलियुगातील लोकांचे किती महत्भाग्य आहे कुरोपूर गाव हे फार लहान असणे तरी स्वामींच्या महत्तेस जाणून वेदपंडित सदब्राह्मण शिव शर्मा भार्या आंबिकेसह कुरहपुरातच राहत होते कुरहपुरातील एकुलते कुटुंब एक होते ते द्वीप ओलांडून येऊन ब्राह्मणोचित कार्यक्रमाने धनार्जन करून रोज कुरहपुरात परत येत असत ते फार मोठे विद्वान पंडित होते ते रथ काश्यप गोत्रोत्पन्न यजुर्वेदीय ब्राह्मण होते शिवशर्मात झालेली संतने थोड्याच कालावधीत दिवंगत होत असत कसा वसा एक मुलगा वाचला दुर्दैवाने आणि तो मुलगा जड मंद बुद्धीचा मौनपणे उभे राहिले श्री, श्री स्वामींनी त्यांचे मनोगत ओळखून मंद हास्य करीत ते म्हणाले शिव शर्मा दुसरी सगळी चिंता सोडून निरंतर माझेच ध्यान करणाऱ्यांचा मी दास असतो तुझी इच्छा काय आहे ती सांग त्यावर शिव शर्मा म्हणाले स्वामी माझा मुलगा माझ्यापेक्षाही मोठा पंडित वक्ता व्हावा अशी माझी इच्छा होती परंतु ती पूर्णपणे रस गेली माझा मुलगा अत्यंत मंद बुद्धीचा आहे सर्व चराचरात सगळ्या घटाघटात व्यापून असणाऱ्या सामर्थ्यवंत असलेल्या आपणास त्याला पंडित करणे निष्ठावंत करणे काहीच अवघड नाही एवढी मजवर कृपा करावी त्यावर श्रीपाद प्रभू म्हणाले बाबा कोणी कितीही मोठा असला बाबा कोणी कितीही मोठा असला तरी पूर्वजन्म कर्मफल अनिवार्य असते सगळी सृष्टी सुद्धा शासनाचे उल्लंघन न करता चालत असते स्त्रियांना पूजेचे फळ म्हणून नवरा मिळतो दानाचे फलस्वरूप मुले बाळे होतात सर्वदा दान सत्पात्री करावे दान घेणारे सत्पात्री नसतील तर किंवा दानच योग्य असे नसतील तर अनिष्ट संभवते सद्बुद्धी असलेल्या व्यक्तीस जेवू घातल्यास त्याने केलेल्या पुण्य कार्याबद्दल प्राप्त होणाऱ्या पुण्यातील थोडा भाग अन्नदात्यास मिळतो दुर्बुद्धी असलेल्या माणसाला अन्न दिल्यास त्याने केलेल्या पाप कार्यामुळे मिळालेल्या पापाचा थोडा भाग अन्नदात्यास मिळतो दान करताना माणसाने अहंकार रहित होऊन दान करावे तेव्हाच त्याचे चांगले फळ मिळेल पूर्वजन्मीच्या कर्मफळाने तुला बुद्धीचा मुलगा जन्मला तुम्ही दाम्पत्याने अल्पायुषी संतान नको पूर्ण पूर्णाच द्या असे मागणे केले होते पूर्ण पुत्र दिला त्याचे कर्मसूत्राला अनुसरून तू तर मी त्याला योग्य असा पंडित करेल त्यावर शिवशर्मा म्हणाले स्वामी माझा वृद्धावस्थेमध्ये प्रवेश झालेलाच आहे मी माझे जीवन त्यागण्यास सिद्ध आहे माझा कुमार बृहस्पती सारखा पंडित वक्ता झाल्यावर मला दुसरे काय हवे संपूर्ण चराचराला घटाघटाला व्यापून राहणारे म्हणाले बरे तुझा लवकरच मृत्यू होईल सूक्ष्म दिशिला नगरामध्ये म्हणजे सध्याचे शिर्डी निंब वृक्षाच्या पायथ्यापाशी असलेल्या भूग्रहात थोडा काळ तपश्चर्यात असशील त्यानंतर पुण्यभूमी असलेल्या महाराष्ट्र देशामध्ये जन्म घेशील याविषयी तू तुझ्या बायकोला थोडे सुद्धा कळू देऊ नकोस लवकरच मरण पावला आंबिका तिच्या मुलासह भिक्षाटन करून जगत होती शेजार पाजारचे लोक हसत उडवे त्या सांतच नसे त्या मठ ब्राह्मण मुलास आपमान असही होऊन तो आत्महत्या करण्यासाठी नदीकडे पळत सुटला त्याची माता सुद्धा असहाय्यपणे आत्महत्या करण्यासाठी मुलाच्या मागे पळत सुटली त्यांच्या पूर्व पुण्याच्या प्रभावाने वाटेत श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी सामोरे आले त्या दोघांनाही त्यांनी आत्महत्येच्या प्रयत्नातून सोडवले श्रीपाद श्रीवल्ल स्वामींनी त्यांच्या अपार त्या मूर्ख बालकाला महापंडित केले अंबिकेने शेष जीवन शिवपूजेत घालवावे असा आदेश दिला शनी प्रदोष व्रताचे महात्मे सांगून प्रदोष समयास केलेल्या शिवपूजनाचे फळ कसे मिळते ह्याची सविस्तर माहिती दिली पुढील जन्मी अंबिकेला माझ्या सारखाच मुलगा होईल असा वर दिला परंतु त्यांच्या सम या तिन्ही कोणीही नसल्याने श्री स्वामींनी पुढील पुत्र रूपात जन्म घेण्याचा निश्चय केला समस्त कल्याणकारी गुणांनी युक्त अशा श्रीपाद प्रभू म्हणाले तुझा संकल्प सिद्ध होईल मी आणखी चौदा वर्ष म्हणजे या शरीराला तीस वर्ष येईपर्यंत श्रीपाद श्रीवल्लभ या रूप या रूपातच राहून त्यानंतर गुप्त होईल त्यानंतर संन्यास धर्माच्या उद्धाराच्या निमित्ताने नरसिंह सरस्वती वर्ष या नावाने ओळखला जाईल या अवतार समाप्तीनंतर कर्दळी वर्ष प्राज्ञापुरात स्वामी समर्थ या नावाने अवतार धारण करेल प्रज्ञापूर म्हणजे अक्कलकोट अवधूत अवस्थेत सिद्ध पुरुषांच्या रूपाने अपरिमित अशा दिव्य कांतीने आघात लिला घाटवेल साऱ्या जगाला धर्मकर्माला अनुसरून त्याविषयी आसक्ती रहित करेल पळणी स्वामी पुढे म्हणाले जशी जशी युगे बदलतील तशी तशी मानवाची शक्ती कमी होत जाईल त्यासाठी परतत्व ऋषीश्वरांच्या इच्छेनुसार खालच्या स्थानावर उतरून येईल शरीरधारी प्रभूंचा अवतार म्हणजे संपूर्ण अनुग्रहाचे सूचकच होय अशा रीतीने प्रभूतत्व खालच्या पातळीवर उतरण्याने थोड्या श्रमाने मानवाच उत्तम फळ प्राप्त होईल थोड्या श्रमाने उत्तम प्राप्त होईल म्हणूनच मानव धन्य केवळ स्मरण म्हणून दत्तप्रभूंचा अनुग्रह प्राप्त होईल मानवाचे पतन होण्यास जेवढे मार्ग आहेत श्रीचरणांचा अनुग्रह प्राप्त होण्यास त्याही पेक्षा असंख्य मार्ग आहेत हेच परमसत्य आहे स्मरण अर्चन केल्यामुळे श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंशी अनुसंधान घडते यामुळे साधकांचे पापकर्म दोष विषय वासना संस्कार श्रीपाद श्रीवल्लभांच्या चैतन्यात प्रवेश करतात त्यांच्याकडून भक्तांना श्रेयस्कर शुभ स्पंदनांचा लाभ होतो श्रीपाद प्रभू साधकांच्या चैतन्यात प्रवेश झालेल्या पाप समुदायाचे पवित्र नदीच्या स्नानानेच निर्मूलन करतात तसे न केल्यास त्यांच्या योगाग्नीनेच त्या पापांना जाळून भस्म करतात ते, करता। ते स्वतः तप करून त्या तपाचे फळ त्यांच्या भक्तांना देतात कर्मसूत्राचे अतिक्रमण न करता भक्तांचे रक्षण करतात त्यांना आवश्यक स्वरूपी कर्मफलांचे शोषण करून आपल्या भक्तांना विमुक्तीचा प्रसाद देतात क्षणो क्षणी त्यांच्या कर्माचा ध्वंस करतात म्हणूनच त्यांच्या भक्तांची त्यांच्या नकळतच कर्मबंधनातून सुटका होते मुक्ती मिळते या पळणी स्वामीच्या वक्तव्यानंतर सुद्धा माझ्या मनातील प्रश्न मिटला नव्हता मी त्यांना अजून एक प्रश्न विचारण्याचे साहस केले स्वामी साडेसातीच्या ग्रहासंबंधी त्रासातून श्री गुरु सार्वभौम कशा प्रकारे सुटका करतात याबद्दल माहिती द्यावी अशी प्रार्थना यावर पळणी स्वामी म्हणाले बाबा शंकरा खगोलातील ग्रहांना जीवांशी मित्रत्व किंवा शत्रुत्व असे नसतेच मानव जन्माच्या वेळी त्याच्या प्रारब्ध कर्माला अनुसरून ग्रहस्फुट जन्म घेतो त्या ग्रहांना अनुसरून शुभाशुभ फळ त्याला मिळत असते ग्रहांच्यामुळे येणारे सूक्ष्म किरण अशुभ फळ देणारे असल्यास त्यांच्या दोष निवारणासाठी मंत्र तंत्र यंत्राने काही फळ न दिसल्यास जप तप होमाचा आश्रय घ्यावा या उपायाने सुद्धा उपशमन न झाल्यास श्री गुरु पादुकांना शरण जावे श्री चरण सर्व शक्ती संपन्न असतात शक्तीमध्ये चांगल्या आणि वाईट शक्ती असतात त्या त्या शक्तीकडून निघालेली स्पंदने घडवून आणतात प्रत्येक ग्रहास मानव शरीरातील थोड्या विशेष भागावर अधिपत्य असते ग्रह बाधा असल्यास मानवाच्या शरीरातील कोणत्या भागावर त्या त्या ग्रहांचे अधिपत्य असते तेच पीडित होतात चैतन्यापासून प्रवाहित सूक्ष्म स्पंदनामुळेच इष्ट अनिष्ट फळांची सिद्धी होते स्पंदनामुळे आकर्षण किंवा विकर्षण होते सज्जनांचा सहवास असणाऱ्या व्यक्तीस दुर्जन सहवास घडल्यास कलह बंधुवियोग कुटुंबातील सदस्यांची वादविवाद होतात हे सारे आकर्षण शक्ती कमी झाल्याने मिळणारे अनिष्ट फळ आहे विश्व शक्तीकडून स्पंदनाची निरंतर उत्पत्ती होत असते ते थोड्या कालावधीपर्यंत त्या माणसावर प्रभाव पाडण्याचे कार्य करतात काळ हा शक्ती स्वरूप आहे थोड्या ती स्पंदने त्या सोडून प्रभावित होणाऱ्या माणसाच्या शरीरात प्रवेश करतात कालचक्र अनुसरून त्याचे फळ मिळत असते मानवाची दैवभक्ती जागृत होऊन जप तप केल्यास ग्रहांची तीव्रता थोड्या प्रमाणात कमी होते महात्मे लोक विश्व इच्छा करून विविध प्रकारचे त्यांच्या तपाचे फळ सुद्धा दान करीत असतात या प्रक्रियेने विश्वात उद्भवलेली अनिष्टकारक अशी स्पंदने एका माणसानंतर दुसऱ्या माणसाला कष्ट न देता ती जेथून उद्भवली तेथेच परत जातात म्हणजे मूळ बिंदुस्थानात जातात ह्याला तिरोधान म्हणतात थोडे पुण्य कार्य केल्याबद्दल विशेष शुभ फळ मिळाल्यास त्यास अनुग्रह असे म्हणतात स्वामी पुढे म्हणाले बाबा क्रिया सिद्धांतानुसार सृष्टी स्थिती लय या तिरोधान यवन साधू मध्ये भविष्यात श्रीपद शिवल्ल शक्ती विशेषरित्या प्रवाहित होईल वृक्षाच्या जवळ असलेल्या भूग्रहातील चार नंदादीपांना तू पाहू शकलास ही असाधारण किमाया आहे श्रीपाद श्रीवल्लभांनी कोणत्या तरी महान उद्देशाच्या दृष्टीनेच तुला असा अनुभव दिला त्यांची आंतरिक कल्पना केवळ त्यांनाच आहे त्यांच्या त्यांच्या लीला फार अगम्य असतात असतात प्रयोजक व्यतिरिक्त दुसऱ्यांना त्याचा मथितार्थ जाणता येत नाही त्यात सुद्धा देव रहस्य असू शकतात त्यांच्या अनुमतीनेच मी तुला त्यांचे विवरण करू शकलो समस्त सृष्टी त्यांच्या नजरेखालीच असते त्यांचे तेच प्रमाण आहे ते� त्यांच्यात तेच श्रेष्ठ आहेत विश्वनियंता सुद्धा तेच आहेत योग सिद्ध आहेत ते परिणामांना मोजमापांना परिमितीला साध्य होणारे स्वामींच्या या वर्णनाने माझे मन आनंदाने भरून गेले मी उडुपी क्षेत्राहून निघालो गुरहपुरात जाताना मध्येच कितीतरी चित्र विचित्र अशा घटना घडत चालल्या होत्या या सर्व ग्रंथस्थ करण्यासाठी श्री गुरु सार्वभौमांची अनुमती घ्यावी या विचाराने श्रीपाद श्री दर्शनोत्तर त्यांच्याशी विचारविनिमय तुझ्या मनातील भाव मला अवगत झालेला आहे भविष्यात भक्तांच्या हितासाठी श्री प्रभूंच्या चरित्राचे लिखाण करण्याचे तू ठरवले आहेस ते जरूर तुझ्या प्रयत्नांना आशीर्वाद देतील त्यानंतर श्री पळणी स्वामी माधवास त्यांच्या ध्यान अनुभवाविषयी सांगू लागले माधवाने आपले अनुभव सांगितले व नंतर पळणी स्वामी म्हणाले बाबा माधवा तू दर्शन घेतलेले मातागृहच तुझ्यातील सर्व शक्तींना आकर्षित केलेले स्थळ श्रीपाद श्रीवल्लभांचे जन्मस्थान आहे तेथे असलेल्या पादुकांच्या खाली पाताळात अनेक सहस्र वर्षापासून तपास बसले ऋषी आहेत तू पाहिलेल्या श्रीवल्लभांच्या जन्मस्थानातच केवळ श्रीच्या पादुकांची प्रतिष्ठापना केली जाईल पादुकांच्या प्रतिष्ठापनेनंतर काही वर्षांनी श्रीपाद शिवल्ल चरित्रामृत प्रकाशित होईल तू बसून ध्यान जागेत श्रीपाद श्रीवल्लभ त्यांचा पूर्व अवतार असलेले श्री दत्तात्रेय त्यांचा नंतरचा अवतार श्री नरसिंह सरस्वतीच्या मूर्ती स्थापित करण्यात येतील त्यानंतर त्या क्षेत्रात विस्ताराने लिहिला होतील त्यानंतर श्री पळणी स्वामींनी थोडा वेळ मौन धरले आमच्या गुहेच्या जवळच असलेल्या नवयुवकाचे प्रेत बाहेर काढण्यास सांगितले प्रेतच बाहेर काढल्यावर प्रणवाचा उच्चार करण्यास सुरुवात केली श्रीपाद राजम व्याघ्रेश्वर शर्मा जयघोष करीत होता श्री पळणी स्वामींनी नवयुवकाच्या शरीरात प्रवेश केला वयोभाराने शिथिल झालेल्या वृद्ध शरीरास व्याघ्र रूपात असलेल्या व्याघ्रेश्वर शर्माने जवळ असल्या नदीत टाकण्यास नेले नूतन शरीरात प्रवेश केलेल्या पर्णी स्वामींनी केली तुम्ही या क्षणी माधवा तू तुझ्या जावे माधवा तू तु तुझ्या तु सूक्ष्म शरीराने पिठिकापुरातील पुण्यवंतांचे दर्शन घेतलेस तेच तुला या जन्मात पुरे श्रीपाद श्रीवल्लभ अनुग्रह प्राप्तीर असतो तेव्हाच माधव विचित्रपुराकडे मी तिरुपतीकडे प्रयाण झालो खरं श्रीपाद श्री जेकार असो जर तुम्हाला हा अध्याय आवडला असेल तर सबस्क्राईब करा कमेंट करा आणि शेअर करा जेणेकरून आणखी भक्तांपर्यंत श्रीपाद महाराजांची कृपा पोचेल हो ओम गुरुवे नमा ओम श्री साईराम